वेणुर्मधुरो रेणुर्मधुरा पाणिर्मधुरा पादौ मधुरा नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुरा।
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात.
गुंजा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळुवारपणे आपण डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊयात.
मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं।
गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं मधुराधिपते रखिलं.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपण साक्षात श्री भैरवनाथ आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊयात.
पार करा दो, पार करा दो. तुम बिन मेरा कोई न दूजा, हे श्री निर्मल माँ. देख लिया ये सब जग झूठा, हे श्री निर्मल माँ. तुम बिन मेरा कोई न दूजा.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत आमच्या उजव्या बाजूतील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्या पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात.
कण कण में माँ तू है समाई, तू है आदि शक्ति, तेरा दिया है सब कुछ हमको, तू है महाशक्ति। कण कण में माँ तू है समाई, तू है आदि शक्ति, तेरा दिया है सब कुछ हमको, तू है महाशक्ति। अपने निर्मल वाणी से
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत करा. आम्हाला श्री गणेशांसारखे अवधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. श्री निर्मल गणेश साक्षात. ओम तमेव साक्षात श्री निर्मल गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या द्या. आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभीचक्रावर ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला समाधानी बनवा. आमच्यामध्ये लक्ष्मी तत्व जागृत करा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात.
हो चल सहजी दर तेरे मैया, चल सहजी दर तेरे मैया, ओ मैया पार करा दो।
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून आम्हालाच आमचा गुरु बनवा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कोणाचाही दोषी नाही. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरूयात.
जो भजे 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 जो।
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री सहस्त्रार स्वामिनी आहात. आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
काय वर्णावे तुमचं? मी तुमचीच आहे, तुमच्याच भाषेत तुमच्याच जीवनात रंगलेली एक मी आहे. मी बघते माझ्याबद्दल खूप, माताजींचं दर्शन झालं ना, बस झालं दर्शन. अरे कशाला दर्शन पाहिजे तुम्हाला माझं? आज मंदिरामध्ये देवळामध्ये इतक्या मूर्त्या आहेत, तुम्ही कशाला माझ्या दर्शनाला? तर जा तिथे दर्शनाला. इथे तुम्ही आत्मसाक्षात्कार घ्यायला आणि उगीचच माझ्या पायावर येऊ नका. मी तुम्हाला दिलंय काय? माझ्या पायावर कशाला येता? मिळवून घ्या. आणि तुम्ही हे जाणत नाही, हा तुमचा वारसा आहे, तुमचा महाराष्ट्राचा वारसा आहे. मी शिकले कुठे हे सगळं तुम्हाला बोलायला? मला जरी संबंध माहीत होतं तरी ह्या मराठी भाषेतनंच तर मी सांगितलं ही काय भाषा आहे तुम्हाला माहीत नाही. आत्म्याचं जर वर्णन करायचं असलं तर मराठी भाषाच पाहिजे. संस्कृत जर नसली आली तरी मराठी भाषेत व्यवस्थित सगळं कार्य होतं. ह्या अशा महान महाराष्ट्री भाषात, ह्या महाराष्ट्रात जन्मलेले तुम्ही, आणि मला आज असं ऐकायला मिळालं, बरं नाही वाटलं बा. आणि त्यात ही टूम निघाली आहे बुद्धिजीवी, कुठे नाही आहे भारतात हे असले बुद्धिजीवी कुठे नाहीत. कोणत्याही न्यूजपेपरमध्ये माझ्या विरुद्ध एक अक्षर कधी कुणी काढलं नाही, सबंध नॉर्थ इंडियामध्ये. एवढा मोठा आमचं तिथे प्रेस कॉन्फरन्स झाला, सगळ्यांनी ठळक अक्षरामध्ये माझ्याबद्दल लिहिलं, विचारपूस करून, उगीचच मी सांगितलं म्हणून नाही. इथे विचारपूस न करताना माझ्या विरुद्ध लिहिणं.
किंवा भक्तीने नुसते माताजी बरं फार आनंद झाला, आपले दर्शन झाले, आता बसा, ही प्रवृत्ती सोडायला पाहिजे. पुष्कळ आपण दर्शन केली, झालं सगळं संपलं, आता घ्या स्वतःचं दर्शन, स्वतःचं दर्शन घ्या. ते दर्शन झाल्याशिवाय माझ्या दर्शनाला काय अर्थ आहे हो? मी तुम्हाला काय दिलंय? काहीच दिलेलं नाही. स्वतःचं दर्शन घ्यावं आणि त्या दर्शनाला जाणल्यावर आपल्याला माहित होईल की या महाराष्ट्रात आपण का जन्माला आलात. महाराष्ट्रात सगळेच भामटे नाही आहेत, सगळेच मूर्ख नाही आहेत, पण ते जातीचे कुठे आहेत ते घेऊन या म्हणते मी. आता आपल्यात असतील असा मला पूर्ण विश्वास आहे. पार झाल्यावरती झालं, आम्ही आता पार झालो म्हणजे काय, आता अवधूत नाही झाले तुम्ही. त्याची पुढची पायरी गाठायला पाहिजे आणि त्यासाठी आमचा जो सामूहिक कार्यक्रम आहे त्याच्यात यायला पाहिजे. त्याच्यात काही तुम्हाला पैसे द्यायला नको, त्याच्यात तुम्हाला काही नको. पण उद्या जर जेवण असलं तर माताजी सांगितलं पैसे द्यायला नको, जेवणाचे कशाला पैसे घेतात, पण त्याचे कोण देणार? ह्या ज्ञानासाठी तुम्हाला एक कवडी खर्च करायला हे समजून घेतलं पाहिजे. आणि हे किती महत्वाचं कार्य आहे, किती महानतेचं कार्य आहे. उद्या सर्व देश या महाराष्ट्रात येतील आणि बघतील की काय ह्या माताजी बडबडायच्या आणि आहे काय हे. तुमची तरुण पिढी उद्या दारू प्यायला लागली किंवा त्यांनी ड्रग घ्यायला लागली तर मग माझ्याकडे येणार तुम्ही. पण आधीच का नाही सावरून घ्यायचं? हे सगळं समोर असताना, सगळं मिळत असताना ते का घेऊ नये? तर हे नसते प्रयास, नसत्या भानगडी सोडून कृपा करून स्वतःची पूर्ण कल्पना करून घ्या. स्वतःचा आदर, शिष्टपणा आहे, पण त्या शिष्टपणाला अर्थ काय? हा शब्द शिष्ट कोणत्या भाषेत तुम्ही ट्रान्सलेट करू शकत नाही, कोणत्या भाषांतर करू शकत नाही, कारण तिकडे नसतातच शिष्ट कुठे. हे जे शिष्ट लोक आहेत त्यांचं विशिष्ट काय ते विचारलं पाहिजे. आणि ह्या शिष्टपणात वेळ घालवू नका. मानलं आम्ही की आमचं काय फार मोठं असं मंदिरासारखं बांधलेलं नाहीये, एक शाळेमध्ये आम्ही प्रोग्राम करतो, काय झालं?
तेव्हा माझी परत परत आपण सर्व लोकांना, महाराष्ट्रीय लोकांना विनंती आहे की त्या महान संतांनी जे कार्य केलं त्या कार्याला सोन्याचा कळस तुम्ही चढवला पाहिजे आणि गर्वाने म्हटलं पाहिजे की ही संतांची भूमी आहे आणि आम्ही संतांच्या भूमीत जन्माला आलो आणि आम्ही ह्याच्यात प्रावीण्य मिळवलेलं आहे. तेव्हा सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की कृपा करून मी म्हटल्याचा राग मानू नये, वाईट वाटून घेऊ नये, पण समजून घ्यावं की एखादा राजाने भीक मागावी तशी मला स्थिती वाटते. अहो तुम्ही राजे आहात, सिंहासनावर बसा, असा भिकारडेपणा कशाला करता? स्वतःची ओळख नाही म्हणून स्वतःची ओळख करून घ्या, म्हणजे कळेल की कुठल्या कुठे तुम्ही लोक आहात. तुमच्यातनंच परत संत निघणार आहेत आणि फार मोठं कार्य होणार आहे. सर्व ह्याचा तोडगा सहजयोग आहे, सर्व ह्याचा तोडगा. कोणताही तुम्ही प्रश्न टाका त्याचा तोडगा हा सहजयोग आहे. कारण अज्ञानात सगळे प्रकार अज्ञानात आहे, ज्ञानात येणं हाच त्याचा तोडगा असो. तर आता आपण 10 मिनिटासाठी प्रश्न असणारच, ते उद्या आपण लिहून आणावे आणि त्या प्रश्नांची मी उत्तरं देईन. उद्या आपल्याला कुंडलिनीबद्दल सांगेन काय आहे आणि ते कसं मिळवायचं आणि त्यांनी काय फायदे होतात हे आपल्याला मी उद्या विशद रूपाने सांगेन. बरेच वर्षात मराठीचा सराव इतका राहिलेला नाही, मला बाहेर सगळे इंग्लिशमध्येच बोलत असते, पण तरी सुद्धा ही भाषा म्हणजे इतकी मार्मिक की ती बोलायला लागल्याबरोबर समोर उभी राहते. एक एक शब्द म्हणजे इतका सुंदर आहे, इतका मार्मिक. आणि आता हे सगळे परदेशामध्ये मराठी शिकत आहेत, आपण इकडे इंग्रजी शिकतोय, ते मराठी शिकतायत तिकडे. कसे कसे ग्रंथ मराठीत आहेत सांगता येत नाही. तर आपल्याला विनंती ही आहे की आपण सर्वांनी आत्मसाक्षात्कार घ्यावा. त्यासाठी कृपा करून सगळ्यांनी बसावं. कुठे बसावं? बसून घ्यावं, बसल्याशिवाय होणार आहे. कृपा करून सगळ्यांनी बसून घ्यावं, उभं राहू नये, बसून आरामात, काही हिमालयावर जायला नको. आणि ज्यांना नको असेल, नाही नाही वरती बसलं ठीक आहे, वरती बसलं तर खुर्चीवर बसलं तरी देऊ. अहो राजे आहात तुम्ही, असं काय करता? आता सांगितलं राजे आहात, सिंहासनावर बसा. सिंहासनावर बसले तरी देईन, कारण हक्क आहे ना तुमचा, तुम्ही हक्काने घ्या, हा हक्क आहे तुमचा. ह्या योगाला प्राप्त होणे हा आपला हक्क आहे, तो आपण घ्यावा. पण जर आपल्याला डोकंच नसलं तर मी देऊ शकत नाही.
जर आपल्याला आपल्या कल्याणाचीच काळजी नसेल तर मी देऊ शकत, त्याच्यावर जबरदस्ती होऊ शकत. तेव्हा सगळ्यांनी बसून घ्यावं आरामात आणि हा लाभ घ्यावा. आता 10 मिनिटात हे कार्य होणार आहे. पहिल्यांदा 3 अटी आहेत. पहिली अट ही की आपल्याबद्दल ज्या कल्पना आहेत की मी इथे चुकलो, तिथे चुकलो, हे मी वाईट केलं, ते मी वाईट केलं आणि मी दोषी आहे किंवा मी पापी आहे वगैरे वगैरे असल्या बेकार कल्पना ज्या तुमच्या डोक्यात कुणी भरल्या असतील तर त्या कृपा करून काढून टाकायच्या. सगळं मागचं विसरून टाकायचं. आपण परिटाकडे जेव्हा आपले कपडे घालतो तेव्हा असं बघत नाही की हा डाग कुठे लागला, तिथे डाग कुठे लागला. आपण म्हणतोय परिटाला देतो आणि जा धु. तसं माझं काम परिटासारखंच आहे. तेव्हा काही असलं तरी विसरून जा तुम्ही, मी सांगते ना, विसरून जा, काही नाही, त्याला काही अर्थ नाही. अहो त्या कुंडलिनीला एवढा जोर चढलेला आहे, तुम्ही काय बोलता? स्वतःबद्दल अशी कल्पना नाही करून घ्यायची. आपसे एक अर्ज है, अगर आपके लिए आप ये सोचते हैं कि मैंने ये गलती की, वो गलती की और इस तरह से मैंने ये अपना जीवन पापी जीवन बना लिया, तो मुझे आपसे कहना है कि मेहरबानी से इस चीज को भूल जाइए. अपना जो कुछ भी गत है, पिछला है, जो कुछ हो चुका उसे आप भूल जाइए. अपने को पूरी तरह से माफ करिए. क्या आप ही तो गलती कर सकते हैं, क्या परमात्मा नहीं कर सकते? इसलिए आप कृपया इस चीज को भूल जाइए, कृपया भूल जाइए. क्योंकि जो आदमी इस तरह से रखता है कि मुझे ये गलती वो गलती हुई, उसका ये चक्र लेफ्ट साइड में पकड़ जाता है यहाँ, और इसके कारण अंजाइना की बीमारी होती है. अभी 3 अंजाइना के पेशेंट ठीक करके आ रही हूँ मैं. अंजाइना जैसा भयंकर रोग हो जाता है और सब लोग तो कोई ह्यूस्टन नहीं जाने वाले, और ह्यूस्टन से कितने बच के आते हैं, तो पहले क्यों ना अपने को ठीक कर लें. इसके अलावा आपको और भी जैसे स्पॉन्डिलाइटिस वगैरह इस तरह की बीमारियां हो सकती हैं. तो पहले तो चीज यह है कि बिल्कुल साफ आप कह दीजिए कि मैंने कोई गलती नहीं की, ना मैं दोषी हूं बिल्कुल. वैसे भी माँ के सामने तो कोई दोष होता ही नहीं, क्योंकि माँ अपने प्यार से सारे ही दोष धो ही सकती है. उसमें इतनी तो शक्ति होती है कि आपके सारे दोष वो अपने प्यार से धो डालेगी. तो कम से कम उसी में विश्वास करके आप ये जान लीजिए कि मैंने कुछ भी दोष नहीं किया, कह दिए. दूसरी बात यह है कि आप सबको एक साथ क्षमा कर दें. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही सगळ्यांना एक साथ क्षमा करून टाकायची. एकसार म्हणजे प्रत्येकाचा विचार नाही करत बसायचा. आता कोणाला क्षमा करायची बरं असं नाही. मी सगळ्यांना एकसार क्षमा केली म्हणजे मी कशाला त्या गोष्टीचा लक्षात घालायचं. अहो तुम्ही क्षमा करा अथवा नका करू, तुम्ही काहीच करत नाही. पण उगीचच अशा मिथ्या गोष्टीकडे लागून आपलं डोकं खराब करून करता आणि जो मनुष्य तुम्हाला त्रासवायला बघतो त्याच्या हातात खेळता तुम्ही. आप एक साथ सबको क्षमा कर दें, ये न गिने कि किसको क्षमा करना है. आखिर क्षमा करें या न करें, आप करते क्या? कुछ भी नहीं करते. तो एक मिथ्या बात है, उसके पीछे लग करके आपने अपना दिमाग खराब कर लिया और जो आदमी आपको तकलीफ देना चाहता है उसी के हाथों में आप खेल रहे हैं. तो इसका मतलब साफ जाहिर है कि आप किसी एक झूठी बात के लिए अपने को बेकार में तकलीफ दे रहे हैं. इसलिए कृपया सबको एक साथ क्षमा कर दीजिए, सबको एक साथ. तीसरी बात यह है कि आप जान लें कि आप सब इस योग के, इस संबंध के पात्र हैं, सबको मिल सकता है. पूर्ण आत्मविश्वास रखें, पूर्ण आत्मविश्वास के साथ ही हो सकता है. अगर कोई कहे मुझे कैसे होगा, मुझे कैसे होगा, तो नहीं होने वाला. पूर्ण आत्मविश्वास रखें. तिसरी गोष्ट अशी की हा संबंध, हा योग, हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो तुम्हाला मिळणारच, खास मिळणारच, असा पूर्ण आत्मविश्वास आपल्यामध्ये बाळगा. म्हणजे ही घटना फार सोपी आहे आणि होते. पण जर तुम्ही म्हणाल की माझं कसं होणार आहे, तर पण देव म्हणतो बस तिथे थोडा वेळ, नक्कीच होणार, का नाही होणार, अशा आत्मविश्वासाने बसायचं. मग मी की मी ह्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, का मी ही नोकरी करतो की मी ते करतो, काही असलं तरी सुद्धा. आणि मुख्य गोष्ट अशी आहे की कोणावर मी जबरदस्ती करू शकत नाही. ज्यांना सहजयोगात प्राप्त करायचं असेल त्यांनी इथे खुशाल बसावे आणि ज्यांना नसेल त्यांनी कृपा करून ही जागा सोडावी. आणि दुसऱ्यांना बघ्यासारखं बघण्याची काही गरज नाही.
इथे काही तमाशा नाही आहे. म्हणून कृपा करून ज्यांना असं वाटत असेल की आम्ही सहजयोगामध्ये काहीही करायचं नाही, आम्हाला मिळवायचं नाही, त्यांनी कृपा करून ही जागा सोडावी. और सबसे आखिरी बात जो बहुत महत्वपूर्ण है वो ये समझ लेना चाहिए कि इसकी ज़बरदस्ती आप पर किसी तरह से नहीं हो सकती. इसलिए जो लोग इसको प्राप्त नहीं करना चाहते वो कृपया यहाँ से मैदान से चले जाएं और दूसरों को बैठकर यहाँ देखने के लिए कोई तमाशा नहीं. और बहुत से तमाशे
तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम्।
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात.
लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च।
लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च।
सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकम्।
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्।
नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम्।
नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम्।
एकादशं गणपतिं द्वादशं तु गजां।
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्।
भक्तावासं स्मरे नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये।
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं
जय श्री माताजी.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं.